माणुसकीला काळीमा फासणारी घटना vasai मध्ये घडलेली आहे. बारा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर तब्बल दोनशेहून अधिक लोकांनी लैंगिक अत्याचार केला. बांगलादेशातून एका जवळच्या महिलेसोबत पळून आलेली ह्या मुलीला देह विक्रीसाठी विकण्यात आली. काय आहे हे प्रकरण जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर नमस्कार मित्रांनो, मी सचिन आणि तुम्ही बघत आहात जागतिक विचार मंच. अक्षरशः माणुसकीच्या चिंधड्या उडवणारी घटना vasai मधून समोर आलेली आहे. एका बारा वर्षीय बांगलादेशी मुलीने मानव तस्करीच्या क्रूर वास्तव उघड केले आहे. vasaiच्या naygaon येथे नुकत्याच उघडकीस आलेल्या देह विक्री रॅकेटमधून तिची सुटका करण्यात आलेली आहे. यावर बोलताना तिने सांगितले की गेल्या तीन महिन्यापासून तिच्यावर दोनशेहून अधिक पुरुषांनी लैंगिक अत्याचार केला. या मुलीची सव्वीस जुलै रोजी सुटका झाली. जेव्हा एक्सोडस रोड इंडिया फाउंडेशन आणि हार्मोनी फाउंडेशन या स्वयंसेवी संस्थांनी मीरा भाईंदर vasai virar पोलिसांच्या मानव तस्करी विरोधी पथकासह संयुक्त कारवाई केली. या प्रकरणी आतापर्यंत दहा जणांना अटक केलेली असून हार्मनी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अब्राहम मथाई यांनी सांगितले की बाल सुधार गृहालयात या बारा वर्षीय बांगलादेशी मुलीने आपली व्यथा सांगितलेली आहे. तिला प्रथम गुजरातमधील नडियाद येथे नेण्यात आले आणि तिथे तीन महिन्यात दोनशेहून अधिक पुरुषांनी तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. ह्या मुलीने अजून किशोर वयातही प्रवेश केलेला नसताना तिचे बालपण ह्या क्रूरकर्म्यांनी, नराधमांनी हिरावून घेतले आहे. ज्या बारा वर्षाच्या मुलीला आई वडील, भाऊ बहीण हे चार पाच नाते सोडले तर काहीच माहीत नसतं, त्या मुलीवर इतका मोठा प्रसंग ओढवून कसा आला जाणून घेऊयात. बांगलादेशातील ही मुलगी शाळेतील एका विषयात नापास झाली. तिला तिच्या आई वडिलांची भीती होती की तिचे आई वडील तिच्यासोबत काहीतरी कठोर वागतील, तिला मारहाण करतील, अजून काहीतरी करतील. या भीतीपोटी ती आपल्याच ओळखीच्या एका महिलेसोबत भारतात पळून आली. त्या महिलेने तिला गुप्तपणे भारतात आणले आणि देह विक्रीसाठी विकून टाकले. त्या महिलेला बारा वर्षीय मुलीला देह विक्रीसाठी विकताना लाज कशी वाटली नाही, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. माणुसकी संपली आहे का? यावर अब्राहम मथाया यांनी पोलिसांकडे अशी मागणी केली आहे की या दोनशेच्या दोनशे लोकांना अटक झाली पाहिजे. या संकटातून गेलेली ती एकमेव मुलगी नाही, असे मथैया यांनी सांगितले. यावर बोलताना सामाजिक कार्यकर्त्या मधुशंकर यांनी असं वक्तव्य केलं आहे की ते ऐकून तुमच्या अंगाचा थरकाप उडेल. मधुशंकर अशा म्हणाल्या की वाशी आणि बेलापूरमधील अशा अनेक अल्पवयीन मुलींना त्यांनी भीक मागताना पाहिलेलं आहे. या मुलींना गावातून पळून शहरात आणलं जातं, त्यांचं शोषण केलं जातं. एक दोन वृद्ध महिला त्यांची देखभाल करतात आणि त्यांना देह विक्रीसाठी भाग पाडलं जातं. ह्या अल्पवयीन मुलींना हार्मोनल इंजेक्शन देऊन लवकर प्रौढ केले जाते. या घटनेने मानव तस्करीचे भयंकर असे वास्तव्य समोर आले असून यावर समाज आणि प्रशासनाने ठोस पावले उचलणे गरजेचं आहे, अन्यथा हे रॅकेट वाढत जाईल आणि कित्येक अल्पवयीन मुलींचा बळी घेतला जाईल. या सर्व प्रकरणाकडे तुम्ही कसं बघता? ज्या व्यक्तीवर त्या बारा वर्षांच्या अल्पवयीन मुलीने विश्वास ठेवला त्याच व्यक्तीने तिचा घात केला, तिला भारतात आणून देह विक्रीसाठी पाठवले. ती मुलगी तिच्या बांगलादेशातील मायदेशी परत गेली पाहिजे का? तिच्यावर अत्याचार करणाऱ्या या नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे का? कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि आपला चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जय महाराष्ट्र.